हॅलो मैत्रिणींनो, आपल्या सर्वांची आवडती मालिका halad rusli kunku hasla या मालिकेच्या आजच्या शुक्रवार चोवीस ऑक्टोबरच्या एपिसोडमध्ये एक धमाकेदार ट्विस्ट आलाय. खोट्या पुराव्यांच्या आधारे बाजाबाई कृष्णाला शिक्षा देत होती, कृष्णाला घराबाहेर काढत होती, पण दुष्यंतने कृष्णाची बाजू घेतली आणि चोवीस तासांची मुदत मिळवली की चोवीस तासांमध्ये आम्ही दोघे मिळून हे सिद्ध करू की कृष्णाने गावदेवीच्या मंदिरामध्ये चोरी केलेली नाहीये. तेव्हा कृष्णा आणि दुष्यंत हे आता मिशनवर तयार झाले आहेत की आपल्याला खरा चोर शोधून काढायचा आहे. परंतु हे सगळं सुरू असताना एका गावकऱ्याने चक्क कृष्णावर आपली चप्पल फेकून मारली आणि दुष्यंतने कृष्णाला वाचवलं. मग हे सगळं नेमकं घडलं तरी कसं, हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. दुष्यंत गावकऱ्यांवर खूप चिडतो आणि म्हणतो, तुमच्याकडे एक तरी पुरावा आहे का कृष्णाविरुद्ध? जे काही पुरावे आहेत ते अर्धवट आहे. कृष्णाने गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केलेली नाहीये असा माझा ठाम विश्वास आहे. कृष्णा चोरी करणं शक्यच नाहीये. गावकरी म्हणतात, या बंब्याने पाहिलंय कृष्णाला चोरी करताना, बाकीचे गावकरी खोटं बोलतील, पण बंब्या तर कृष्णाचा खास माणूस आहे ना, तिचा मानलेला भाऊ आहे, मग तो कशाला खोटं बोलेल? त्यामुळे सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. कृष्णा बंब्याकडे आश्चर्याने पाहू लागते. बंब्या नजर खाली झुकवतो. तेव्हा दुष्यंत हा बंब्याला जाब विचारतो, काय रे, तू कृष्णाला मंदिरात पाहिलं होतं का? तिचा चेहरा पाहिला होता का? बंब्या सांगतो, मी जेव्हा पाहिलं तेव्हा पहाट होती, थोडा अंधार होता. कृष्णा ही मंदिरात होती, ती देवी आईकडे चेहरा करून उभी होती, त्यामुळे मी तिचा चेहरा नाही पाहिला, फक्त लाल साडी पाहिली. हे ऐकून सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. दुष्यंत म्हणतो, पाहिलं का, हा आहे तुमचा साक्षी, ज्याने कृष्णाचा चेहरा सुद्धा पाहिला नाहीये, असा अर्धवट पुरावा आणलाय तुम्ही, अर्धवट साक्षी आणलीये आणि त्याच्या बळावर तुम्ही कृष्णाला दोषी ठरवताय का? कृष्णाने चोरी केली असा घाणेरडा आरोप तिच्यावर लावताय का? तेव्हा सगळे गावकरी माना खाली झुकवतात. आता कृष्णाविरुद्ध काय पुरावा द्यायचा हाच प्रश्न त्यांना पडलेला असतो. दुष्यंत म्हणतो, माझा ठाम विश्वास आहे की कृष्णाने चोरी केलेली नाहीये, ती असं कधीच करू शकत नाही आणि माझा माझ्या आईवर सुद्धा पूर्ण विश्वास आहे. माझी आई असे अर्धवट पुरावे पाहून कोणताही न्याय करणार नाही, कृष्णाला कोणतीही शिक्षा देणार नाही. आढळराव म्हणतात, हो हे खरंय, माझी सुनबाई असं करणं शक्य नाहीये आणि तिच्याविरुद्ध तुम्ही जे पुरावे आणलेत, जी साक्ष आणली ना, ती अर्धवट आहे, त्याने सिद्धच होत नाही की कृष्णाने चोरी केलीये, त्यामुळे कृष्णावर असे आरोप लावायचे नाही. कृष्णावर चोरीचा आरोप सिद्ध होत नाहीये हे पाहून बाळाजाबाई, मैनावती, जयकांत चांगलेच अस्वस्थ होतात आणि मैनावती म्हणते, पण माझ्याकडे एक पुरावा आहे, ज्या पुराव्याने सिद्ध होतं की कृष्णानेच ही चोरी केली आहे. हे ऐकून कृष्णा, दुष्यंत, आढळराव या सगळ्यांना मोठा धक्काच बसतो. मैनावती सांगते, दुष्यंत मी खरं बोलते, दोन दिवसांपूर्वी मी कृष्णाला तिच्या आईबरोबर फोनवर बोलताना ऐकलंय, की कृष्णाला एक लाख रुपयांची गरज होती. तिच्या आईने तिच्याकडे एक लाख रुपयांची मागणी केली आणि हेच एक लाख रुपये आईला देण्यासाठी कृष्णाने मंदिरात चोरी केली असावी असं मला वाटतंय. माझ्याकडे तसा व्हिडिओ सुद्धा आहे असं म्हणून मैनावती ही सगळ्यांना हा व्हिडिओ दाखवते. या व्हिडिओमध्ये कृष्णा सावित्रीशी बोलत असते की आय, मी एक लाख रुपयांची सोय कुठून करणार, एक लाख रुपये कुठून उभे करणार? आणि हा व्हिडिओ ती सर्वांना दाखवते, गावकऱ्यांना दाखवते. हे पाहून दुष्यंतला सुद्धा जबर धक्काच बसतो. कृष्णाचा सुद्धा विश्वास बसत नाही की या गोष्टीचा व्हिडिओ तयार करण्यात आलाय. आढळरावांच्या सुद्धा पायाखालची जमीनच सरकते. तर आता कृष्णा नक्की दोषी सिद्ध होईल असा विचार करून बाळजाबाई चांगलीच खुश होते. दुष्यंत कृष्णाकडे आश्चर्याने पाहू लागतो. कृष्णाला काय बोलावं हे समजतच नाही. तर सावित्री ही सगळ्यांसमोर हात जोडते आणि म्हणते की हे खरंय की मी कृष्णाकडे एक लाख रुपये मागितले होते, पण एक लाख रुपयांची मदत मागितली याचा अर्थ या अवदसेने मंदिरात चोरी करायची का? हिने तर माझं नाक कापलं, मला कुठे तोंड दाखवायला जागा नाही ठेवली. हे अवदसे, तुला काही अक्कल आहे की नाही? एक लाख रुपयांची मदत मागितली म्हणजे गावदेवीचे सोन्याचे दागिने चोरायचे का? आणि चोरी केली तर केली, तू मला मदत कुठे केली? तू तर मला एक रुपया सुद्धा दिला नाही. ए परमेश्वरा, मी आता काय करू? हे देवा, तू माझ्या दोन मुलींच्या बापाला वर नेलं तसं मला सुद्धा घेऊन जायचं ना. या अवदसेची असे कटकारस्थान पाहायला मला कशाला जिवंत ठेवलं? असं म्हणून सावित्री रडण्याचं नाटक करू लागते. कृष्णाला दूषणं देऊ लागते, डोकं पिटाळू लागते, डोकं पिटून घेऊ लागते. आणि तिचा सगळा राडा पाहून कृष्णाला खूप वाईट वाटतं की आपल्या आईलाच आपल्यावर विश्वास नाहीये आणि तीच आपल्याला दोषी ठरवते. पण सावित्रीचा हा राडा पाहून बाळजाबाई चिडते आणि म्हणते, बस झालं सावित्रे, आता हे सिद्ध झालंय की तुझ्या मुलीनेच, कृष्णानेच गावदेवीच्या मंदिरात सोन्याच्या दागिन्यांची चोरी केलीये आणि ही बाळजाबाई कधीही न्याय करण्यात दुजाभाव करत नाही. मग ती माझी सून का असेना, तिला तिच्या पापांची शिक्षा मिळणार, तिच्या कर्माची शिक्षा मिळणार. हे ऐकून कृष्णाला जबर धक्काच बसतो. तर कृष्णाला शिक्षा होणार म्हणून सावित्री आणि जयकांत यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत असतो. त्या खूप खुश होतात. पण भक्ती मात्र कृष्णाची बाजू घेते आणि म्हणते, बाळजाबाई, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. कृष्णा चोरी करणं शक्य नाही, तिने ही सोन्याच्या दागिन्यांची चोरी केलेली नाहीये. पण बाळजाबाई तिला हात दाखवून गप्प बसवते. तर रंग्या जो जयकांतचा माणूस असतो तो म्हणतो, बाळजाबाई, तुमच्या सुनेने चोरी केली आहे हे सिद्ध झालंय आणि ही काही साधीसुधी चोरी नाहीये. गावदेवीच्या मंदिरात सोन्यांच्या दागिन्याची चोरी करणे म्हणजे घोर पाप आहे, घोर पाप, आणि तिला जबर शिक्षा व्हायला हवी. एक गावकरी म्हणतो, हो हो, तिला जबर शिक्षा व्हायला हवी. आम्ही तर म्हणतो तिच्या गळ्यामध्ये चपलांचा हार घालून संपूर्ण गावात तिची धिंड काढा. हे ऐकून कृष्णा आणि दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. आढळराव सुद्धा खूप चिडतात. तर गावकरी म्हणू लागतात, हो हो, धिंड काढा, धिंड काढा, कृष्णाची गळ्यात चपलांचा हार घालून धिंड काढा.
सावित्री, जयकांत, मैनावती खूप खुश होतात. बाळजाबाईच्या तर मनातलंच झालेलं असतं. बाळजाबाईचा एक माणूस चक्क कृष्णावर आपली चप्पल फेकून मारतो, पण कृष्णाला ही चप्पल लागण्याआधीच दुष्यंत ही चप्पल पकडतो. कृष्णा खूप घाबरते. दुष्यंत जोरात ओरडतो, ए, कोणाची हिंमत झाली चप्पल फेकून मारण्याची? आणि कृष्णाला चप्पल लागली नाही म्हणून मैनावती, सावित्री यांना मात्र खूप वाईट वाटतं. दुष्यंत सगळ्या गावकऱ्यांना ओरडतो, तुमची हिंमत कशी झाली कृष्णावर चप्पल फेकून मारण्याची? ज्याने कुणी हे केलं असेल त्याने आत्ताच्या आत्ता समोर या, किती हिंमत आहे मी सुद्धा पाहतो. सगळे गावकरी गप्प बसतात. दुष्यंत चिडून म्हणतो, कालपर्यंत तर या कृष्णावर तुमचा खूप विश्वास होता ना, कृष्णासाठी तुम्ही सगळे येथे आला होतात, माझ्या आईवर चक्क हात सुद्धा उचलला होता, माझ्या आईला मारण्याचा प्रयत्न केला होता, कृष्णाचं लग्न व्हावं, तुम्ही कृष्णाचं लग्न निस्तरा असं म्हणत होता, आणि आज त्याच कृष्णावर तुमचा विश्वास राहिला नाहीये का? काय झालंय असं? दोन चार पुरावे आणले, ते सुद्धा अर्धवट पुरावे, याच्यावरून तुम्ही कृष्णावर अविश्वास ठेवताय का? तिला चोर चोर म्हणून हिनवताय का? अरे काय लायकीचे आहात तुम्ही? तुम्ही कोणावरही विश्वास ठेवू शकत नाही. आज इकडे तर उद्या तिकडे. एखाद्यावर विश्वास ठेवावा ना तर तो कायमचा ठेवावा, असा अर्धवट ठेवू नये. आणि काय पुरावे आहेत तुमच्याकडे? सगळे अर्धवट पुरावे आहेत, त्यावरून तुम्ही कृष्णाला दोषी ठरवताय, तिला चोर ठरवताय. पण माझी आई अशी नाहीये. माझी आई नक्कीच सगळे पुरावे नीट पाहिल आणि सोक्षमोक्ष लावेल. ती कधीही कृष्णावर अन्याय करणार नाही. दुष्यंत बाजाबाईला म्हणतो, आई तुला आठवतंय का, तूच म्हणाली होतीस ना की कृष्णा ज्या घरात जाईल त्या घराचं सोनं करेल, ती खूप चांगली मुलगी आहे. बाजाबाईला आठवतं की जेव्हा कृष्णाचं लग्न मोडलं होतं तेव्हाच ती असं सावित्रीला म्हणाली होती की तुझी पोर ही खूप चांगली आहे, ज्या घरात जाईल त्या घराचं सोनं करेल. दुष्यंत म्हणतो, आणि माझ्या आईवर माझा पूर्ण विश्वास आहे, कृष्णासारखी मुलगी चोरी करणं शक्य नाहीये, कृष्णाने ही चोरी केलेली नाहीये आणि तिला अशी कोणतीही शिक्षा मी होऊ देणार नाही. दुष्यंत कृष्णाची बाजू घेतोय हे पाहून बाळजाबाईला खूप राग येतो, तर कृष्णाला मात्र खूप आनंद होतो. आढळराव चांगलेच खुश झालेले असतात. रंग्या गप्प बसतो, पण बाळजाबाई मात्र पुन्हा एकदा कृष्णाला दोषी ठरवते आणि दुष्यंतला म्हणते, दुष्यंत, कृष्णा तुझी बायको आहे म्हणून तिची बाजू घेऊ नको, पुराव्यांचा विचार कर, सगळे पुरावे हे कृष्णाविरुद्ध आहेत. दुष्यंत म्हणतो, नाही आई, हे सगळे अर्धवट पुरावे, बंब्याने कृष्णाचा चेहरा पाहिलेला नाहीये आणि काकीने जो काही व्हिडिओ दाखवला त्यावरून फक्त एवढंच सिद्ध होतंय की कृष्णाला एक लाख रुपयांची गरज होती, पण त्यासाठी कृष्णाने चोरी केली असं कुठे सिद्ध होतंय? त्यामुळे कृष्णाला शिक्षा होणं अयोग्य आहे. कृष्णाला जर शिक्षा झाली तर तो अन्याय आहे आणि हा न्याय मला काही मान्य नाहीये. सगळे गावकरी याबद्दलच बोलू लागतात, तर दुष्यंत कृष्णाची बाजू घेतोय हे बाळजाबाईला काही आवडत नाही.
तेव्हा एक गावकरी म्हणतो, बाळजाबाई, दुष्यंत सरकारची बायको आहे कृष्णा, म्हणून ते तिची बाजू घेताय, पण आम्हाला हे पटत नाही. दुष्यंत चिडून म्हणतो, मी काय बोललं ते ऐकलं नाही का तू आता? मी हेच म्हणतोय की कृष्णाविरुद्ध जे पुरावे ते अर्धवट आहे. कृष्णाविरुद्ध तुम्ही जे काही बोलताय ते चुकीचं आहे. कृष्णाने चोरी केली हे अजून सिद्ध झालेलं नाहीये आणि जर कृष्णाऐवजी दुसरं कोणतीही व्यक्ती येथे असती तरी मी असा स्टँड घेतला असता, मी हेच बोललो असतो. कृष्णा माझी बायको आहे म्हणून मी काही तिची बाजू घेत नाहीये. तर रंग्या म्हणतो, दुष्यंत सरकार, हे स्पष्ट दिसतंय की तुम्ही कृष्णाची बाजू घेताय आणि कृष्णानेच ही चोरी केली आहे हे सिद्ध झालंय. सगळे पुरावे तिच्या विरुद्ध आहेत, त्यामुळे कृष्णाला जबर शिक्षा व्हायलाच हवी आणि आम्ही हे काही मान्य करणार नाही. असं म्हणून सगळे गावकरी कृष्णाला शिक्षा व्हायलाच पाहिजे, न्याय व्हायलाच पाहिजे, न्याय व्हायलाच पाहिजे अशा घोषणा देऊ लागतात. बाळजाबाई सर्वांना शांत करते आणि म्हणते, गावकऱ्यांनो, आजपर्यंत बाळजाने कधीही कोणावर अन्याय केला नाही, कधी कोणाची बाजू घेतली नाही, न्याय करण्यामध्ये दुजाभाव केला नाही आणि आजसुद्धा न्यायच होणार. कृष्णाने ही चोरी केली आहे हे सिद्ध झालंय आणि मी आता कृष्णाला शिक्षा देणार. मी कृष्णाला नांदवणार नाही, तिला या घरात ठेवणार नाही, तिला या घराबाहेर काढेल. हे ऐकून दुष्यंत, कृष्णा, आढळराव यांना जबर धक्काच बसतो. तर जयकांत, मैनावती, दलपत, सावित्री हे चांगलेच खुश होतात. त्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहू लागतो. बाळजाबाई म्हणते, अशी चोरटी पोरगी मी या घरात. तर दुष्यंत तिला थांबून म्हणतो, आई, अजून हे सिद्ध व्हायचंय की कृष्णाने चोरी केलीये आणि मी आणि कृष्णा आम्ही दोघे मिळून हे सिद्ध करून दाखवणार की कृष्णाने चोरी केलेली नाहीये, यामध्ये तिचा कोणताही दोष नाहीये. बाळजाबाईला जबर धक्काच बसतो. दुष्यंत संपूर्ण गावकऱ्यांना सांगतो, मी आणि कृष्णा हे लवकरच सिद्ध करून दाखवणार की कृष्णाने गावदेवीच्या मंदिरात सोन्यांच्या दागिन्यांची चोरी केलेली नाहीये आणि कृष्णा असं कधीच करू शकत नाही. दुष्यंत बाळजाबाईला म्हणतो, आई, तू जो न्याय करते ना तो अजून अर्धवट आहे. मी असं नाही म्हणत आहे की तू अन्याय करतेस, पण सगळ्या पुराव्यांची शहानिशा न करता आपण असं करणं अयोग्य आहे. आणि ज्या कृष्णावर आरोप लावले गेले कमीत कमी तिला तिची बाजू मांडण्याचा वेळ मिळाला पाहिजे, स्वतःला निर्दोष सिद्ध करण्याची संधी तिला मिळायलाच हवी आणि आम्ही लवकरात लवकर हे शोधून काढणार की कृष्णाने चोरी केलेली नाहीये, कृष्णा निर्दोष आहे. दुष्यंत आणि कृष्णा आता खरा दोषी शोधून काढणार हे कळल्यावर मैनावती आणि जयकांतला जबर धक्काच बसतो. सावित्रीचा चेहरा सुद्धा पडतो. तर मैनावती म्हणते, दुष्यंत, एक वेळेस तू बरोबर सुद्धा बोलत असशील की कृष्णाने गावदेवीच्या मंदिरात चोरी केलेली नाहीये, पण हे कधी सिद्ध करणार, तुम्हाला किती वेळ लागणार त्याबद्दल तर सांगा. आपल्या गावची परंपरा आहे की लक्ष्मीपूजनाच्या दिवशी गावदेवीच्या मंदिरात पूजा करावी लागते आणि तेव्हा हे सोन्याचे दागिने असायलाच हवे. लक्ष्मीपूजनापर्यंत ते सोन्याचे दागिने सापडले पाहिजे आणि खरा गुन्हेगार सुद्धा सापडला पाहिजे, तेव्हाच आम्ही कृष्णा ही निर्दोष आहे असं मानू. तर कृष्णा म्हणते, सापडणार, लक्ष्मीपूजनापर्यंत गावदेवीचे सोन्याचे दागिने नक्कीच सापडतील असा शब्द मी तुम्हाला देते. बाळजाबाई कृष्णाला म्हणते, कृष्णे, फक्त चोवीस तास बाकी आहेत लक्ष्मीपूजनाला. चोवीस तासात तू हे सिद्ध करू शकशील का की तू दागिने चोरलेले नाहीयेत आणि खरा गुन्हेगार शोधून सोन्याचे दागिने शोधून काढू शकशील का? कृष्णा म्हणते, हो बाळजाबाई, मी चोवीस तासात ते दागिने शोधून काढणार. कृष्णा आणि दुष्यंत असा निर्धार करतात की चोवीस तासाच्या आत लक्ष्मीपूजनापर्यंत ते नक्कीच दागिने शोधून काढतील. पण त्याच वेळेस एक गावकरी म्हणतो, पण बाळजाबाई, या चोवीस तासात जर कृष्णा गाव सोडून पळून गेली तर मग काय करायचं? आम्ही कोणावर विश्वास ठेवायचा? आढळराव म्हणतात, कृष्णा जरी गाव सोडून पळून गेली ना तर मी आहे या गावामध्ये आणि मी काही गाव सोडून पळून जाणार नाही. माझा पूर्ण विश्वास आहे, माझी सून कृष्णा निर्दोष आहे, तिने सोन्याच्या दागिन्यांची चोरी केलेली नाहीये आणि पुढील चोवीस तासात ती खरा गुन्हेगार शोधून काढणार, कुणी चोरी केलीये ते शोधून काढणार. आणि जर तिला हे सिद्ध करता नाही आलं तर ती पळून जाणार तर नाहीच, पण जर ती पळून गेलीच तर जी काही शिक्षा असेल ती मी स्वतः भोगेल. हा आढळराव रांगणे पाटील तुम्ही दिलेली प्रत्येक शिक्षा भोगेल. हे ऐकून गावकऱ्यांना मोठा धक्काच बसतो. बाळजाबाई सुद्धा खूप चिडते. कृष्णाला मात्र आनंद होतो की थोरले सरकारांचा माझ्यावर किती विश्वास आहे. दुष्यंतला सुद्धा बरं वाटतं. तर मैनावतीचा चेहरा मात्र पाहण्यासारखा होतो. सावित्री ही बाळजाबाईला म्हणते, बाळजाबाई, ही कृष्णा काही माझ्या रक्ताची लेक नाहीये, त्यामुळे माझा तिच्यावर विश्वास नाहीये. पण जर तुम्ही तिला चोवीस तासांची मुदत देत असाल तर तिचं काहीतरी पणाला लागलं पाहिजे, त्याशिवाय तिला असा न्याय देणं हे चुकीचं आहे. तेव्हा बाळजाबाई सावित्रीला म्हणते, सावित्रे, तुझ्या मनासारखंच होईल, कृष्णाचं पणाला लागणार ना. जर चोवीस तासांमध्ये कृष्णाने स्वतःला निर्दोष नाही सिद्ध केलं तर तिचं या घरातील अस्तित्व पणाला लागणार. चोवीस तासानंतर मी तिला या घरातून हाकलून देणार. एवढंच नाही तर कृष्णा आणि दुष्यंत या दोघांच्या नात्याचा तो शेवट असेल आणि त्या दोघांचं नातं हे त्या क्षणी संपून जाईल. दोघेही नवरा बायको म्हणून राहणार नाहीत आणि आमच्या रांगणे पाटलांच्या घराण्याचं नाव तिला लावता येणार नाही. मी तिला घरातून हाकलून देईल. एवढंच नाही तर या गावातून तिला कायमचं वाळीत टाकण्यात येईल. हे ऐकून कृष्णा आणि दुष्यंतला मोठा धक्काच बसतो. मैनावती, जयकांत चांगलेच खुश होतात. बाळजाबाई संपूर्ण गावकऱ्यांना म्हणते, आता फक्त चोवीस तास उरलेत. चोवीस तासानंतर आपण सगळे याच ठिकाणी भेटायचं आणि मग सोक्षमोक्ष लावून टाकायचा. कोण खरं कोण खोटं, कोण दोषी कोण निर्दोष हे सिद्ध करायचं. असं म्हणून बाळजाबाई तेथून निघून जाते. सगळे गावकरी बाळजाबाईच्या नावाच्या घोषणा देऊ लागतात. बाळजाबाईंचा विजय असो, बाळजाबाईंचा विषय असो. तर कृष्णा आणि दुष्यंत मात्र चांगलेच टेन्शनमध्ये येतात. आता चोवीस तासांमध्ये खरा गुन्हेगार कसा शोधून काढायचा, कृष्णाला शिक्षा नाही होऊ द्यायची याचाच विचार हे दोघं करत असतात.
पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की बाळजाबाई कोणत्याही परिस्थितीत कृष्णाला दोषी सिद्ध करायचं आणि घराबाहेर काढायचं याचा विचार करत असते. तर दुष्यंत हा कृष्णाला विचारणार, कृष्णा मी संपूर्ण गावासमोर तुझी बाजू तर घेतली, पण तू खरंच चोरी केलेली नाहीये ना? कृष्णा दुष्यंतला म्हणणार, दुष्यंत सरकार, असा मी स्वप्नातही विचार करू शकत नाही. तेव्हा दुष्यंत कृष्णाला म्हणेल, तुझ्याकडे आता फक्त चोवीस तास आहेत. या चोवीस तासामध्ये कोणत्याही परिस्थितीत तू खऱ्या गुन्हेगाराला शोधून काढ, सोन्याचे दागिने शोधून काढ, नाहीतर आईने सांगितल्याप्रमाणे तो आपल्या नात्याचा शेवट असेल, आपण दोघे नवरा बायको म्हणून राहणार नाही. हे ऐकून कृष्णा खूप दुःखी होईल. तर बाळजाबाई मात्र तिला घराबाहेर काढण्यासाठी टपून बसलेली असेल. मग आता खरंच कृष्णा आणि दुष्यंत हे दोघे मिळून चोवीस तासाच्या आत खरा गुन्हेगार शोधून काढू शकतील का, सोन्याचे दागिने शोधून काढू शकतील का, हे तर येणाऱ्या एपिसोडमध्ये कळेलच. परंतु तोपर्यंत halad rusli kunku hasla या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद.